नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 18 फेब्रुवारी 2025, वार आहे मंगळवार. आलेलो आहे फुल बाजारात नाशिकच्या. वाजलेले आहे सकाळचे 6:15. जाणून घेणार आहोत फुलाचे भाव काय आहे. बघू शकतो, चांगला माल आलेला आहे शेवंतीचा, थोडासा कोरडा आहे. चलपचल बघा. ताई, काय दिला हो आज भाव? भाव 140 व्हाईट. आणि ही 200 रुपये. हा भाव वाढला. निळाचा भाव तोच आहे. अच्छा, ही 40 रुपये, 200 रुपये आणि 140 रुपये. पाहू शकतो हा भाव आजचा शेवंतीचा. आणि आता जाणून घेणार आहोत जरबिरा वगैरे काय भाव चालू आहे. दादा, काय भाव दिले आज? हा, 70 रुपये बंदर. कोणते कोणते आहे आपल्याकडे?
छोटे.
हा, छोटे.
छोटे.
आणि हे मोठे?
हे मोठे.
हे काय?
हे 70 रुपये, हे 40 रुपये.
आणि गुलाब?
गुलाब 60 रुपये.
60 रुपये. व्हॅलेंटाईनचा गेला का? व्हॅलेंटाईनला कितीला विकला?
नवीनला 40 रुपये बंडल.
40 रुपये. कमी झाला होता, आवक जास्त होती. आता कशी आवक?
आता आवक जास्त, आत्ता कमी आवक.
म्हणून वाढलाय थोडासा. आणि कसं व्हॅलेंटाईनचा कसा बिझनेस होता?
व्हॅलेंटाईन चांगलं होतं.
चांगला. तुमचा स्वतःच एका व्यापारी तुम्ही?
नाही, स्वतःचा.
स्वतःच आहे. कुठे आहे शेती? ओझरला आहे. बर, काय काय लावलंय?
जेरबेरा आहे, गुलाब आहे बस.
जरबिरा आणि गुलाब दोघंच. पॉली हाऊस का? अरे वा. किती एकरमध्ये लावलंय?
1 एकर.
1 एकरमध्ये. आणि बाकी काय अर्थ अजून?
बाकी नाही, बाकी डाळिंब.
अच्छा, डाळिंब आहे. Very good. रोज येतात? क्या बात आहे. बघू शकतो, रोज येतात. ओझर म्हणजे इथून साधारण 20 किलोमीटर अंतरावर असलेलं त्यांचं गाव. <clears throat> आज आपण थोडंसं वरच्या साईडचं मार्केट कव्हर करणार आहोत. झेंडू तर आपण नेहमीच कव्हर करतो है ना. सो अशा पद्धतीने हे पण येते इथे. बेलपान कसं वाटा दिला ताई? 50 रुपये. हा छोटा 10वाला. कुठून येता तुम्ही? कुठून येता? कुठून? बापरे बापरे. आणि रोज तोडून आणतात? किती वाजता तोडतात?
आम्हाला 2-2:30 वाजते भाऊ राहणार जायला.
पहाटे?
नाही, सकाळी.
दुपारी 2-2:30 वाजता तोडतात आणि येतात किती वाजता इथे?
इकडं 10-11 वाजते रात्री.
रात्री. मग इथेच झोपता?
मग आता काय करतो, गाड्या नाही राहते, निघून जाते ना.
अरे बापरे. आणि किती वाजता लावतात दुकान?
इकडं 4-4:30.
बाप, 4, 4:30 ते
सकाळी 10 वाजेपर्यंत राहते.
बरं, मग परत तोडायला जातात. 24 तास बिझी. कळवणा बोवणा म्हणजे एक साधारण 70-80 किलोमीटरवरून लांब येतात. कष्ट आहे फायनली, कष्टाशिवाय पर्याय नाही आहे. जर पोट भरायचं असेल तुम्हाला तर कष्टाशिवाय पर्याय नाही. बघा किती छान गुलाब आहे. काय दिला दादा बोर्डेक्स?
हा 60 रुपये, हा 50 येतो, 40.
अच्छा, तीन व्हरायटी. हा हा चांगला मोठा. किती येतात एका ह्याच्यात?
12 फुलं असतात.
सर्व ह्याच्यात? हा, 60, 50, 40. आणि व्हॅलेंटाईन डेला कितीला विकला?
तो वेळेस बी 70 रुपये, 60 रुपये किलो.
60 रुपये, सेमच आहे बुवा. चला, <clears throat> गुलाबाची आवक आहे बऱ्यापैकी अजून. पाहू शकतो इथे झेंडू आहे. झेंडूचं पण मार्केट करूया आपण. झेंडू काय भाव देत आहे आज? दादा, काय दिला आज झेंडू?
250 रुपये काढला.
250 रुपये. आणि हा पिवळा? दोघं 250. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी, शेतकरी.
कुठून?
निफाड.
निफाडून आलात. किती लावलाय?
हा 1 एकर.
बरं, 1 एकर लावलाय हा. कसं आहे यावरचं मार्केट?
मार्केट चांगलं आहे ना, सध्या तरी चांगलं आहे.
खर्च निघतोय?
खर्च निघतोय. असं मार्केट असलं तर खर्च नाही.
Very good. चला, खर्च निघतोय आणि थोडेसे दोन पैसे उरतात तर बरं वाटतं. व्हिडिओ बनवताना पण आनंद होतो मला. शेतकऱ्यांना थोडासा भाव मिळाला पाहिजे. <clears throat> खूप प्रसन्न वातावरण असतं. एखाद्या वेळेस या तुम्ही. <clears throat> गंगेच्या काठी हा बाजार भरतो, फुल बाजार. सकाळी सकाळी आलं ना खूप छान वाटतं. नक्की या. इथे पण काही कॅरेट्स आहेत झेंडूचे, बघू शकतो. याच्यात सुंदर क्वालिटी आहे. काय भाव आहे?
200, 250 कोणतं घेऊ?
200-250 भाव आहे कॅरेट.
तुम्हाला किती घ्यायचं आहे? नाही नाही, कमी होईल ना.
भाव कमी पण करतात ते. इथे पण चांगली आवक आहे, पाहू शकतो. <clears throat> माळा पण मिळतात इथे डायरेक्टली. आजकालचा जमाना फास्ट झाला आहे. कसे दिले मग?
500 रुपये.
500 रुपये किलो. बर,
140 रुपये किलो.
500 रुपये मोकरा. सर्व वाटे पुणेनुसार पण विकतात इथे, पाहू शकतो. आता वरती चढून आलेलो आहे आपण. या साईडला गुलाब आणि जरबिराचं खूप छान मार्केट आहे. पुढे वर पुढे जर गेलात तुम्ही. <clears throat> कशी दिली दादा लिली?
काय, सगळं स्वस्त आहे आज.
काय?
गुलशेडी 300 रुपये फक्त.
काय, 300 रुपये?
किलो फक्त.
अरे वा वा वा, खूपच चांगलं आहे, चांगलं आहे. काय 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 कसं काय वाढलं एवढा?
फक्त म्हणायचं, मनाला समाधान वाटतं तेवढं. काही अंदाज नाही बाजार. माल कमी पडलेला आहे आणि सण वगैरे.
अच्छा, त्यामुळे भाव वाढलेला आहे. 300 रुपये किलोने भाव आहे आज. क्या बात आहे, चांगलं आहे. तुम्ही कशी दिली?
300 रुपये किलो.
हा, 300 रुपये किलो. चांगला भाव आहे. इथं पण वेगवेगळ्या प्रकारची <clears throat> शेवंती आहे आणि इथे पण मी जसं सांगत होतो तुम्हाला, खूप छान मार्केट भरतं इथे वेगवेगळ्या फुलांचं, जरबिराचं. काय आज कसं आहे रेट?
आज काय 70-80 रुपये.
70-80. हां, काय भावात वाढ कमी जास्त?
थोडंसं रनिंग मार्केट आज.
रनिंग आहे ना? गुड. सो पद्धतीने आपण जाणून घेतलेला आहे आजचे मार्केटचे भाव आणि आशा करतो तुम्हाला आयडिया आली असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.